Akshar मानवकडून व्हिडीओ स्पर्धेसाठी, व्हिडीओ कविते स्पर्धेसाठी माझी कविता. माझं नाव उज्ज्वला बागुल खोब्रागडे, छत्रपती संभाजीनगर. कवितेचं नाव आहे लक्ष्मणरेषा. तुझ्याकडे पाहिलं की वाटतं नसावा तुझ्या शब्दकोशात मर्यादा नावाचा संकुचित शब्द. तुझ्याकडे पाहिलं की वाटतं नसावा तुझ्या शब्दकोशात मर्यादा नावाचा संकुचित शब्द. साचलेल्या डोहापेक्षा अनंत अखंड प्रवाहासारखं निरंतर खळाळत राहावंस तू माझ्यातून. साचलेल्या डोहापेक्षा अखंड अनंत प्रवाहासारखं निरंतर खळाळत राहावंस तू माझ्यातून. तुझं दुःख आकाशाला कवेत घेणार, तुझं दुःख आकाशाला कवेत घेणारं नि वेदना पवित्र असावी. अगदी सहज तुझ्या हुंकाराची बंदिश माझ्या आत्म्यानं आळवावी. पण नको असतानाही मला स्पष्ट दिसतो तुझा परीघ. पण नको असतानाही मला स्पष्ट दिसतो तुझा परीघ. ज्याच्या बंदिस्त क्षितिजाची माफक भरारी पोहोचत नाही माझ्यापर्यंत बऱ्याचदा, आणि कुंपणं तोडून बाहेर आलेल्या पावलांनाही अंतराचे अंक लपवता येत नाहीत सहजासहजी. किनाऱ्याची बांधिलकी सोडून ये जरा प्रवाहात, किनाऱ्याची बांधिलकी सोडून ये जरा प्रवाहात, आखलेल्या चौकटी मोडून विरून जाऊ असं म्हणतात. नाहीतर नाहीतर कधीच मिटणार नाही तुझ्या माझ्यातली ही लक्ष्मणरेषा, तुझ्या माझ्यातली ही लक्ष्मणरेषा. धन्यवाद.